नमस्कार मित्रांनो, आज 30 जून 2025. ॲव्हरेज सुपरमध्ये माल आहे, 50 प्लसचा माल आहे. काय बोल काका?
1490.
कुठचा ट्रॅक्टर?
मुल्हेर माळेवाडा.
मुल्हेर माळेवाडा ट्रॅक्टर आहे, 1490 गेला आहे. पावती दाखव ना पावती. 1490ची पावती. ॲव्हरेज सुपरमध्ये माल आहे, 50 प्लसचा माल आहे. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? कुठचा ट्रॅक्टर? झाडचा ट्रॅक्टर आहे, 1880 गेला आहे. पावती आहे का दादा?
हा, मला सांगेल मग कोणता चॅनल होता?
आहे बा, 1880ची पावती.
दररोज लाईव्ह काढा.
दररोज करा. ॲव्हरेज सुपरमध्ये माल आहे, 50 प्लसचा माल आहे. काय बोल काका?
1501.
कुठचा ट्रॅक्टर?
डोंगरगाव.
डोंगरगाव ट्रॅक्टर आहे. 1500.
1501.
1501 गेला आहे. दाखव पावती, पावती. हे 1501ची पावती. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये माल आहे, मिक्स माल आहे, 50 प्लसचा माल आहे. काय भाव दादा?
1251.
कुठचा ट्रॅक्टर? मातमचा ट्रॅक्टर आहे, 1251 गेला आहे. ॲव्हरेज सुपरमध्ये माल आहे, 60 प्लसचा माल आहे. काय भाव काका? काय भाव गेला? कुठचा ट्रॅक्टर? गावठी ट्रॅक्टर, 1600 गेला आहे. पावती दाखव. पावती, पावती, पावती.
तू शाळेतला मग आहे का? मग रे घरी घरी कांदे.
ही 1600 रुपयाची पावती. सुपर क्वालिटीमध्ये माल आहे, 60 प्लसचा माल आहे. काय बोल का काका? कुठचा ट्रॅक्टर? गुंडाळनगरचा आहे, 1600 गेला आहे. पावती काका. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये गोल्टी आहे, बघू शकता. काय बोल दादा? काय बोलली? कुठचा ट्रॅक्टर? ट्रॅक्टर कुठचा आहे? कांद्याचा मळ्याचा ट्रॅक्टर आहे, 525 गेली आहे, बघू शकता. ॲव्हरेज सुपरमध्ये माल आहे, 60 प्लसचा माल आहे. काय बोल काका? काय भाव गेला?
1268.
कुठचा ट्रॅक्टर?
कळंदरी.
कळंदर ट्रॅक्टर आहे, 1268 गेला आहे. पावती काका, पावती. नाही नाही.
अडुसष्ट. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये गोल्टी आहे. काय बोल दादा?
436.
कुठचा ट्रॅक्टर?
डोंगरगाव.
डोंगराव ट्रॅक्टर आहे. 436 गेली आहे. पावती का?
हा.
ही 436ची पावती. सुपर क्वालिटीमध्ये गोल्टी आहे, बघू शकता. कुठं ट्रॅक्टर दादा?
वाखारी.
काय भाव गेला?
708.
708 गेला आहे. वाखरेच ट्रॅक्टर आहे. ही 708ची पावती. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये गोल्टी आहे, बघू शकतात. काय भाव दादा?
461.
कुठचा ट्रॅक्टर?
खालो.
खालपचा ट्रॅक्टर आहे. 461 गेली आहे. पावती दादा? पावती. सुपरमध्ये माल आहे, 60 प्लसचा माल आहे. काय बोल काका? कुठचा ट्रॅक्टर? कुठचा ट्रॅक्टर? ट्रॅक्टर कुठचा आहे?
मुंगसेपाडा.
मुंगसेपाडा ट्रॅक्टर आहे. 1501 गेला आहे. पावती का? सुपर क्वालिटीमध्ये गोल्टी आहे, बघू शकतात. काय बोल काका? कुठचा ट्रॅक्टर? ट्रॅक्टर कुठे आहे काका?
मुराने.
मुराना ट्रॅक्टर आहे. 601 गेली. सुपर क्वालिटीमध्ये कांदे, 60 प्लसचा माल आहे. काय बोल दादा?
1818.
कुठचा ट्रॅक्टर?
मळगाव.
मळगावचा ट्रॅक्टर आहे. 1818 गेला आहे. बोल दादा. 1818ची पावती.